Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वारजे माळवाडी येथील स्मिता पाटील विद्यालयाचे संस्थापक प्राध्यापक एस आर पाटील सर यांना रोटरी क्लबचा पुरस्कार मिळाल्याबद्दल वाळवा तालुक्यातील कोरेगाव येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. दैनिक तरुण भारतचे आष्टा प्रतिनिधी सुनील पाटील आणि वाचनालयाचे अध्यक्ष बाळासो मोहिते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष सुरेश पाटील, खजिनदार शशिकांत मोहिते, संचालक मानसिंग पाटील, सदाशिव पाटील, संपत कोळी, पांडुरंग पुदाले, धोंडीराम पाटील, सेक्रेटरी तथा ग्रंथपाल रमेश मोहिते, सौ सुरेखा मोहिते, सौ रुपाली पुदाले, तानाजी टकले, संपत पाटील, हंबीर पाटील, सुरेश पवार, विठ्ठल पाटील यांच्यासह वाचक सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.